मनोक्षित सकल मनोरथ सिद्धरते श्री सत्यनारायण
दिवस मोठा असल्याने ना संध्याकाळचे पाच वाजले तरी असं वाटत नाही की संध्याकाळ झाली. आणि मित्रांनो, पोचलो आहोत कुरार फाटा. राईटला गेला रोड दापोलीला, लोणेरे आहे सरळ. मित्रांनो, कासारेला आपण सोडत आहोत आता माणगाव डेपो मध्ये. त्यासाठी आपण गाडी टाकतोय माणगाव डेपो.
अरे बोरवली भेटेल ना डायरेक्ट. बोरवली आहे का? इथे विचार ना. खिडकी आली.
जा आपण पण झोपून. ऋषी
कुठे बोरवली चालली की महाडला चालली?
बोरिवली.
नक्की ना?
उलटा का लिहिलाय मग? निघण्या अगोदर मी टॉयलेटला गेलेलो माणगावच्या शौचालयात सार्वजनिक, आणि वा काय दृश्य होते, ज्याच्यावर असं चार चार पाच पाच किलोचा असा थर साचलेला, असं मस्तपैकी असं चमच्यात घेऊन कोकणकर गावी जात आहे. तर माणगावला झालेली ट्रॅफिक नक्की पहा एकदा, पहा पहा पहा. हा एड्स वॅगनर माहिती आहे ट्रॅफिक आहे तरी पुढे टाकतच चाललंय, टाकतच चाललंय. तो भाई थोडा पण तोल गेला ना, टॅटू काढू सगळेजण अंगावर. हे तर मित्रांनो, आता निघालोय आम्ही खामगाव गळवाडी या गावातून लग्न अटेंड करून. आणि नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हा असेल शेवटचा पार्ट, खामगाव Mhasala to Bhayandar. Destination नाही तर प्रवासाची मजा असते आणि ती मजा करत करत आम्ही जातोय. वाजले संध्याकाळचे साडेचार. आडगावातील रोड असल्यामुळे हे माती माती हळूहळू हळू हळू सांभाळून गाडी चालवावी लागेल. उतार पण आहे तीव्र आणि जर हळू चुकून घट्ट जास्त ब्रेक लागला ना तरी पण गाडी स्लिप होऊ शकते. इथे किती गाडी चालवली या आडगावातून. Kokan फिरायचं तरी आतमधील गावं फिरायची खूप छान असतात. फक्त ट्रॅव्हलिंगसाठी तुम्हाला काहीतरी वाहन पाहिजे आणि पावसाळ्यात तर काही म्हणायलाच नको, बापरे. पावसाळ्यात तर कुठेही जा कोकणामध्ये खूप सुंदरच असतं. बस काही दिवस बाकी मग पावसाळा सुरू. आता आजू आणि सचिनला आलाय बँकेचा कॉल नॅचरल. त्यांना आम्ही बघतोय कुठे दुकान वगैरे आहे, हॉटेल वगैरे, कारण ते काम खूप महत्वाचं आहे डिपॉझिट करणं. थोड्या वेळात येईल खामगाव फाटा.
नमः ओम नमः ओम जनार्दनाय नमः ओम उपेंद्राय नमः ओम हरे नमः ओम श्रीकृष्णाय नमः. पर्यार्थः मनोक्षित सकल मनोरथ सिद्धरते श्री सत्यनारायण देवताः महिला.
बिस्किट खातोय रे.
भीमादेवी आंबेत कोणत्या तरी फाटाजवळ आलोय. आता आहोत गोरेगाव म्हसळा रोड. ज्या रोडने आम्ही लग्नाला आलो त्याच रोडने आता जातोय मुंबईला. तर मित्रांनो वाजले चार बावन्न, आहोत गोरेगाव म्हसळा रोड आणि आता हा तिकडचा घाट लागलाय, पण यावेळी उतार आहे. मगाशी आम्हाला लागलेला चढाव. मडेगाव आहे चार किलोमीटर, गोरेगाव आहे दहा किलोमीटर. आर्यन आहे माझ्यासोबत, ऋषी कासारे आणि अजू जसे आहे तसेच आहे. तर प्लॅन असा झालाय की अगोदर होता ऋषीच्या गावी जायचं कुडुकला आणि मग तिथून सकाळी निघायचं. पण ऍक्च्युली माझ्या मागे आर्यन बसलाय ना, तर आर्यनची आई आणि लहान भाऊ चाललाय बाहेर गावी जात आहेत आज रात्री आणि त्याचे वडील उद्या जात आहेत थोडं कामानिमित्त बाहेर. आणि घरी आहे एक डॉगी, तर त्या डॉगीला पाहण्यासाठी कोणी नाहीये, त्यामुळे आम्हाला जावं लागतं आता मुंबईला. नाहीतर प्लॅन होता की कुडुकला जाऊन उद्या सकाळी निघायचं, तसं काही होतं, पण आता चेंज झालंय. आता जातोय माणगावला. ए काय डेंजर उतार आहे, हा बघा उतार बघा. आ हा आ हा आ. तर आता कासारेला आम्ही सोडू माणगावला. माणगावला तो एस टी वगैरे पकडून जाईल आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊ सरळ मुंबई वाया मुंबई गोवा हायवे. हे बघा समोरच आहेत घाट बघा घाट. आ हा ए हळू उतार असल्यामुळे ना गाडी एकदम सुसाट पळते. आपल्याला पण कंट्रोल करायला हवा या सगळ्यावर. थोडं पण काही चुकलं ना तर आपण जाऊ. वा हा झाला घाट संपला. फलानी आणि हा आणखीन एक टर्न. हा हा क्या बात आहे, कंस सर बघा.
मढेगाव. दिवस मोठा असल्याने ना संध्याकाळचे पाच वाजले तरी असं वाटत नाही की संध्याकाळ झाली आहे. आणि मित्रांनो, पोचलो आहोत कुरार फाटा, जिथे आपण मागच्या भागामध्ये लग्नाला जाताना वडापाव खाल्लेला. नांदवी राईटला गेला रोड दापोलीला. लोणेरे आहे सरळ साडेसात किलोमीटर आणि गोरेगाव आहे साडेचार किलोमीटर. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला थोडी एफ वन रेसिंग दाखवतो.
Six hundred meters, turn left.
आणि पोहोचलो आहोत वडवली फाटा. आता वडवली फाटापासून लेफ्ट घेऊन मोरबेसाठी, हे बघा मोरबे लेफ्ट हा आहे वडवली फाटा, आणि इथून सरळ जाऊ माणगावला बाहेर पडू. आले काय?
Continue for six kilometers.
Mhasala डावीकडे बावीस आणि Mangaon उजवीकडे चार किलोमीटर.
Slight right.
मित्रांनो लागलोय श्रीवर्धन म्हसळा रोडला, श्रीवर्धन माणगाव रोडला. मोरबेच्या रोडने जस्ट बाहेर पडलो. मला तर चक्क झोप येत होती. बापरे, कशी गाडी आणली मलाच माहिती. दुपारी जेवणात भात वगैरे खाल्ला आणि आता त्याचा प्रभाव पडायला सुरुवात झाली आहे. आता सरळ रोड आहे जो बाहेर पडेल डायरेक्ट माणगावला. हा रोड खूप सुंदर आहे माणगाव श्रीवर्धन आतपर्यंत. जस जसं सकाळ असते ना तसं एनर्जी असते एकदम ब्लॉग वगैरे करायला, आणि जस जसं दिवस मावळत जातो ना तस तसं एकदम असा आळसपणा येतो. आणि ही Miraj Shrivardhan S T two point eight kilometre सरळच्या सरळ आहे रूट. गेला. मित्रांनो ट्रॅफिक अवॉइड करण्यासाठी आपण आतून जातोय माणगावची traffic,
Take the next left onto National Highway sixty-six, National Highway seven fifty-three F, then you will arrive at your destination.
आणि टच झालो आहोत माणगावला. आणि माणगावला ट्रॅफिक आहे तशीच आहे.
You have arrived.
आपल्याला जायचं आता.
Head northwest on National Highway sixty-six, National Highway seven fifty-three F, toward Bamnoli Road. New Hampshire sixty-six is closed. Check conditions before you go.
मित्रांनो कासारेला आपण सोडत आहोत आता माणगाव डेपोमध्ये. त्यासाठी आपण गाडी टाकतोय माणगाव डेपो. हो हो माणगाव डेपो. प्रवासी गाड्यांची वाट पाहताना
Head west toward Bamnoli Road, then turn right onto Bamnoli Road. Make a U-turn, then turn left.
हागायला जात आहे का?
हो, तू येतो का बघायला?
तर मित्रांनो माणगाव डेपोला थांबलोय. ऍक्च्युली कासारेला आता सोडायचंय, त्याला ट्रिपल सीट पर्यंत घेऊन आलो. आता तो मुंबईचा प्रवास पुढचा एस टी ने करेल. तिकडे बाईक्स लावल्यात आणि इथे खूप वर्षांनी मी असं माणगाव डेपो मध्ये आलोय. भेटली?
मी महाड पनवेल आहे. ही कुठे चालली विचार ना.
जा पनवेल पर्यंत तर जा, महाडला जा.
महाड कसं?
गोरे का गोरे का
त्यांना विचार फक्त कधी निघते.
निघालोय निघालोय मारलाय.
हा जा जा,
चले.
बाय, जा सांभाळून जा.
अरे इकडे इकडे, अरे इथे सांगतो ना. अरे अरे बोरवली गाडी भेटेल ना इथून डायरेक्ट त्याला. ए सचिन, अरे बोरवली भेटेल ना डायरेक्ट. बोरवली आहे का इथे? विचार ना. बोरवली आली.
आले का? चल बाय भावा. कुठे भेटता कधी?
ए कलरवाला
बोरिवली गोरेगाव आंबेत महाड. असं बरं झालं बोरिवली गाडी भेटली. जा आपण पण झोपून. ऋषी
कुठे बोरवली चालली की महाडला चालली?
बोरिवली
नक्की ना?
उलटा का लिहिलंय मग? उलटा का लिहिलंय मग?
हा महाड बोरवली
तो तिकडे बसला. टेक्नॉलॉजी तेव्हा
आपको पता है.
मित्रांनो एक दिवस होता की आम्ही पण असं एस टीने प्रवास करायचो आणि त्याच्यानंतर माणगाव, रामवाडी, आंबेत, गोरेगाव या ठिकाणी थांबायचो, मंडणगड, आणि मग पुढे जायचो. खास करून गोरेगाव आणि रामवाडीला थांबायचो ना तेव्हा मस्त की कलिंगड वगैरे उसाचा चर्च चर्च चर्च
घ्या. हा एक घ्या.
एक नंबर
पाणी
आंबट. तर माणगाव डेपोला आहे आता. आजू गेलाय बँकेत, कासारेला पण आम्ही सोडलंय बोरिवली गाडीने. मगाशी त्याला महाड गाडीत बसवलेलं आम्ही, पण ते म्हणाले की बोरिवली गाडी लागली. आता बरं आहे की बोरिवलीला उतरेल आणि तिथून मग भाईंदरला जाईल. पण बोरिवली गाडी गेल्यानंतर एक अहमदाबाद गाडी पण गेली, तर ती कशी फाउंटनने जाते आणि फाउंटनने कसं भाईंदर जवळ पडतं.
हॅलो
पण असो, जास्त लालच बुरी भरलाय असं काही. तर अजू गेला आता बँकेत, आम्ही वेट करतोय. त्या आर्यने जो कंटाळा आलाय पूर्णपणे. कंटाळलो म्हणजे सगळं काढ घाल सामान बिमान. परत लग्नाला पण गेलेलो, नशीब त्या काकीने आम्हाला घर दिला. तिथे वरती मस्त माळ्यावर सामान ठेवलं, चेंज केलं. खरंच
आ गया.
क्या वाय,
हॅलो कुठे आहे ते?
कसं वाटतं वाय. गेला पण गेला.
गेले पण काय आता मी माणगावला आलेलो.
का बोलतो अजून डिपॉझिट करून कसं वाटतं तुला?
कुठे आता घरी झाला उद्या काम आलंय.
जेव्हापासून आम्ही निघालेलो ना तेव्हापासून अजूला जोराची आलेली.
<coughs> नाही उद्या काम आलंय.
आता काय तुम्हाला जास्त प्रवास नाही, नेहमीचा रोड आहे. फक्त रोडची कंडिशन चांगली असेल तर दाखवेन.
चालेल ठीक आहे. हा
इंदापूरला मला वाटतं ट्रॅफिक मिळेल आम्हाला. बघूया आता चाय ब्रेक घेतला जाईल पुढे कुठेतरी. मस्त ऊसाचा रस पियालोय.
<coughs> कोणी पिऊ नका इकडचा उसाचा रस, पाणी जास्त रस कमी.
गन्ने का ज्यूस,
<laughs> लिंबू पाणी.
लिंबू पाणी होतं ना, रस प्यायलाय म्हणलं माय.
मित्रांनो, आता निघतोय. निघण्या अगोदर मी टॉयलेटला गेलेलो इथे माणगाव शौचालय सार्वजनिक, आणि वा काय दृश्य होते, ज्याच्यावर असं चार चार पाच पाच किलोचा असा थर साचलेला, असं मस्तपैकी असं चमच्यात घेऊन. हा ऋषी, ऋषी, हा ऋषी, असं चमच्यात घेऊन.
जायला त्या उसाचं बर्फाचं.
चला, गाडी क्रमांक शहाऐंशी चौसष्ट निघत आहे भाईंदरसाठी. Bye bye Mangaon depot. गाडी क्रमांक शहाऐंशी चौसष्ट म्हसळा भाईंदर, म्हसळा भाईंदर, म्हसळा भाईंदर, पनवेल महाड. अजूनही मॅप मध्ये लाल लाल दाखवत आहे. काय करतोय? ओ हो, माणगावची ट्रॅफिक बघा, माणगावची ट्रॅफिक बघा, माणगावची ट्रॅफिक. चला चला, आम्हाला जागा जागा जागा. आहा, कोकणकर गावी जात आहे तर माणगावला झालेली ट्रॅफिक नक्की पहा एकदा. पहा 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 ही ट्रॅफिक पहा पहा पहा. चाकरमानी चालले. मे महिन्याच्या सुट्ट्या लागल्यात विद्यार्थ्यांना, मुलांना. आंबे, फणस, काजू यांची चव घेण्यासाठी आणि फिरण्या. ओ my God, चला एवढी तरी नाहीये, मला वाटतं एक किलोमीटर झालं असेल. तर आता सरळच रोड आहे मित्रांनो, इंदापूर, वडख, वाकण असं काही. अरे कुठून टाकतोय हा एड्स वॅगनर? माहिती आहे ट्रॅफिक आहे तरी पुढे टाकतच चाललाय, टाकतच चाललाय तो बघ. चला, एक वेळ बाईकचं तर ठीक आहे, बाईक कशी निघून जाते साईड बाय साईड, म्हणजे अशी बाहेर आली आणि असं आतमध्ये टाकू तरी शकतो. आता फोर व्हीलर आला आणि परत इथून पण जाम झाला, ऑलरेडी इथून जामच आहे, मग निघणार कुठं? लोकांना हे सगळं कळायला हवं. पोहोचलो इंदापूरमध्ये. पुढे ना काम चालू आहे, आपण पहिल्या भागात पाहिलं असेल, आणि इथूनच आपण गेलेलो. हे बघा, तिथून येताना हा लेफ्ट मारून गेलेलो गावातून भाळे मार्गे. ठाणे शिवथरघळ इंदापूर बस डेपो. काय पब्लिक गावी जाते यार कोकणामध्ये, भारी एकदम. हा बघा, हा तो पॅच जिथे काम चालू आहे, त्यामुळे इथे वाहतूक वळवली गेली आहे आणि मेन डेपो आहे तिथे थोडा ट्रॅफिक तयार झाला आहे. लास्ट टाइम तर इथून लांबच लांब रांगा होतो आणि आम्ही तिकडे थांबलेलो जेव्हा आपण माणगावला जात होतो. अजून एकशे पंचावन्न किलोमीटरची जर्नी आपल्याला करायची आहे. ते दादा एकदम धार मारताना निवांत.
आई ग. हे सीएनजी साठी लाईन पहा, बाप रे. महानगर गॅस. सचिन मामाने तर मला एक व्हॉट्सअप ग्रुपच दाखवलेला, जो पूर्ण दापोलीतला ना सीएनजी गॅसचा ग्रुप होता. दापोलीमध्ये गॅस आला की त्याच्यावर फक्त एवढंच होतं, गॅस आला आहे, गॅस संपला आहे, बस हे दोनच मेसेज असतात. <laughs> कोकणात तर एवढी ट्रॅफिकची लाईन नसते ना, तेवढी सीएनजी गॅस भरायला लाईन असते. आणि हा आहे सुंदर असा मुंबई गोवा हायवे. दहा मिनिटांमध्ये पोहोचलोय मित्रांनो कोलाडला. कोलाडमध्ये पाहू शकता पुलाचं काम चालू आहे, जे पूर्ण व्हायला आणखी पाच सहा महिने जातील. रोहा कोलाड रोड, जेव्हा हा रोड प्रॉपर होईल ना तेव्हा खूप छान वाटेल, पण प्रॉपर व्हायला अजून दहा वर्ष जातील, किमान पाच वर्ष तरी. हा आहे कोलाडचा Konkan रेल्वेचा ब्रिज. रोड खरंच खूप सुंदर बनवलेत. नाही तर पहिला तिथूनच फक्त वाहतूक होती, हा रोड असाच होता. म्हणजे अपडेट तर ते करणारच होते, बनवणारच होते, पण बराच कालावधी निघून गेला या दरम्यान. आम्ही सुद्धा आता मोठे झालो खूप. ही कोलाडची नदी, ज्यावर रिव्हर राफ्टिंग पण केली जाते. माणगाव क्रॉस करून आम्हाला हार्डली पंचवीस मिनिटं झाले असतील आणि आपण पोहोचलो आहोत सुकेली खिंड. म्हणजे थोडी लांब आहे सुकेली खिंड, जिथे नीताच्या फार्म हाऊसला गेलेलो तिकडे पोहोचलोय. इथे आहे आपल्या बाजूला ऋषी आणि हा डोह वहाळ कालवा. इथे थोडं बाकी आहे रोडचं काम. आता बऱ्यापैकी जेवढा मी म्हणत होतो शंभर पैकी ऐंशी टक्के तरी काम झालंय पूर्ण मुंबई गोवा हायवेचं. असे पॅच पण आता खूप कमी दिसलेत. आता पहिला बऱ्यापैकी काम होतं. आता एंट्री करू सुकेली खिंडीमध्ये. हा झाला इथे नवीन टोल. जोपर्यंत मुंबई गोवा पूर्ण होत नाही तोपर्यंत काय चालू नाही करणार. काय दिसतंय हे डोंगराचं दृश्य, खूप सुंदर असं दृश्य दिसतंय डोंगराचं. समोर आहे टोल गेट. आजू आणि ऋषी पुढे गेलाय आणि हा speed breaker speed breaker speed breaker. हा भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण टोल प्लाझा बनवला जातो एक नवीन. एक इथे आहे, एक I think महाडच्या इथे आहे आणि त्याच्यानंतर काय माहित नाही. अज्जू Bike चालवताना व्हिडिओ काढ ना. वाव, सूर्याची किरण जी पडले ना डोंगरावर, काय दिसतायत, वाव एक नंबर. आहोत आता सुकेली खिंडीमध्ये. ते आहे अज्जू आणि ऋषी. अज्जू माझी व्हिडिओ काढतोय.
आणि इथे मेढा सा म्हणजे सातारा, साताऱ्याची लालपरी. उतार असल्यामुळे थोडं पाहून गाडी रेस करावी लागेल. वातावरण खूप छान झालंय. होप सो पावसाळ्यात पण हे रोड असे छानच असतील. बऱ्यापैकी फास्ट फास्ट आम्ही अंतर कापलंय. आता इथे पोलीस असतील चेकपोस्टला, कधी कधी उभे असतात इकडे. नाही आज नाही येत, आता या ठिकाणी कुठेतरी हवालदार काका उभे असतात चेकिंगसाठी. पुढे घाट समाप्त आणि इथे समाप्त झालेला आहे सुकेली खिंडीचा घाट. Oh my god, oh my god, काय गेला या ऋषी. हे पहा सुकेळी, येथेही रोडचं काम चालू आहे, म्हणजे असा हायवे जाईल. मित्रांनो थांबलोय पेट्रोल टाकायला. तीनशे चार किलोमीटर आतापर्यंत आपली बाईक रनिंग झाली. अजून तीन कांड्या म्हणजे दीड दोन लिटर पेट्रोल आहे माझ्यामध्ये, जे सत्तर किलोमीटर जाईल, पण अजून आपल्याला जायचं एकशे तीस किलोमीटर. त्यामुळे मी पण जरा साडेतीनशेचं अजून टाकून घेतो. हे पकडा रे. तुझी कंबर एक नंबर, तुझी चाल शेकी शेकी, तुला शंभर शंभर पैकी, तुला शंभर शंभर नव्वद पैकी.
चला लवकर आलो रे.
हो ना, थोडं पंधरा मिनिटं अगोदर मम्मीने फोन केला असं गेलो असं आपण. डेपोमध्ये होतो ना काका. याच्यात टाका ना तीनशे तीसचं, तीनच कांड्या आहेत हा.
का रे?
एकशे चार, एकशे चार प्रति लिटर प्रमाणे माझ्यामध्ये आलं आहे तीनशे तीस मध्ये तीन पॉईंट सोळा लिटर. नागोठणे सोडलंय आणि आता संध्याकाळ होत आली आहे. सात वाजायला सहा मिनिटे बाकी आहेत आणि सूर्य हा डोंगरामागे लपला गेलाय आणि त्याच्या किरणांच्या छटा ज्या ढगांवर पडतायत, म्हणजे ढगांच्या मागे आहे, खूप सुंदर वाटतंय. रोड, शेती, डोंगर, सूर्याची किरणे, हे काळे ढग, वा. मित्रांनो पोचलोय वडखळ. वाजलेत सात वाजून सात मिनिटे आणि आपण पोचलो वडखळला. वडखळ, सात वाजून गेले तरी पण अजून उजेड आहे, दिवस मोठा आहे. सायंकाळ खूप सुंदर आहे, खूप छान अशा छटा पाहायला मिळत आहेत आपल्याला किरणांच्या आकाशामध्ये. हे पहा, हे ओ my God, दोन्ही हात लावले पाहिजे मला. हळू हळू हळू. हा हा क्या सुंदर आहे, सुंदर सुंदर सुंदर. केवढी मोठी फॅक्टरी आहे ही. मित्रांनो, वडखळच्या पुलवर आहे ना, जरा बघून गाडी चालवा, कारण कुठे ना कुठे खड्डे आहेतच. आणि हे पहा, कर्नाळ्याचा एक बोटाचा डोंगर इथूनच दिसतोय. एवढं क्लिअर वातावरण आहे, क्या बात आहे. आणि त्या डोंगराच्या मागे आहे दहा किलोमीटरला पनवेल. आता होईल रात्र. सो डबल सीटर्स वाजलेत नऊ वाजून एक्केचाळीस मिनिटं. अजून ही पंचवीस किलोमीटर जायचं. आता आपण आहोत कळवा नाका ठाण्यामध्ये पोहोचलोय. जसं आम्ही सुकेली खिंड सोडली त्याच्यानंतर नाश्ता करायचा होता, तर आम्ही नाश्ता केला. तिथे आम्ही चार जणांनी बारा वडापाव खाल्ले, चार कॉफी आणि दोन पाण्याच्या बाटल्या घेतल्या. शूट वगैरे काही केलं नाही, ऑलरेडी खूप दमलेलो, आता पण दमलोय. हेल्मेट घालून वगैरे असं डोकं दुखायला लागलंय, काय माहित का. प्रॉपर झोप नाही, सगळी धावपळ झाली ना, त्यामुळे हे सगळं. हे बघा कळवा नाक्याचा ब्रिज. अजून एक तास लागेल पोचायला जर ट्रॅफिक नसेल तर. चांगल्या गाड्या पळवल्यात आपण. तर मित्रांनो, ही पण सिरीज आणि हा पण ब्लॉग संपवण्याची वेळ आली आहे. आता अकरा पर्सेंट बॅटरी आहे. तर तुम्ही पाहिलं असेल की या सिरीजमध्ये आपण मित्राच्या गावी गेलो लग्नासाठी.
Right left onto
मी, ऋषी, आर्यनचा सोबत अज्जू फुल धमाल केली, एन्जॉय केला. शूट जास्त नाही केलं, एन्जॉय केलं. एन्जॉय महत्वाचा आहे शूट करण्यापेक्षा. प्लॅन कसे कसे चेंज झाले ते पण सांगितलं. आणि आम्ही माणगाव पर्यंत पोहोचलो आणि आर्यनच्या आईचा फोन आला की, म्हणजे मामींचा फोन आला की तुम्ही जा ऋषीचा गावी. पण तोपर्यंत लेट झालेलं खूप, आम्ही पुढे आलेलो, त्यामुळे आम्ही मुंबईला झालो. तर मित्रांनो, हा पण ब्लॉग, ही पण व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर लाल कलरचं subscribe चं बटन दाबून बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ आला तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
Turn right onto Prabhakar Hegde Marg.
आलो आहोत तलावांचं शहर ठाण्यामध्ये. भेटू पुन्हा एकदा एका नवीन Ride मध्ये, भटकंतीमध्ये, ट्रेकिंगमध्ये. Be safe, ride safe. चला, ठाण्यात आलो की जुन्या आठवणी ताजा होतात.
In six hundred meters, Thackeray Chowk, take the third exit onto Lal Bahadur Shastri Marg.
यावेळी झोप नाही आली.
मग झोप कधी झोप कधी येत होती?
लास्ट टाइम आला होता ना तेव्हा झोपलो तर माहिती आहे ना एकदा.
हा हा हो.